सर्वांना नमस्कार. तर आज आपण स्पोकन इंग्लिश या क्लबमध्ये माय चॅलेंज हे आजच्या डेटमध्ये आपल्याला चॅलेंज पूर्ण करून त्याचा व्हिडिओ तीन विद्यार्थ्यांसोबत म्हणजेच गुड, ॲव्हरेज आणि लर्नर अशा तीन विद्यार्थ्यांसोबतचा व्हिडिओ बनवून आपल्याला विनोबा ॲप्लिकेशनमध्ये अपलोड करायचा आहे. तर तो व्हिडिओ आपण कशा पद्धतीने अपलोड करणार, तर स्टेप बाय स्टेप आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सर्वप्रथम आपल्याला विनोबा ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. विनोबा ॲप्लिकेशन जेव्हा आपण ओपन करतोय तर त्यावेळेस आपल्याला या पद्धतीचा एक इंटरफेस आपल्याला दिसतोय. त्यानंतर सर्वात वर बघायचं, ब्लॅक अँड व्हाईटमध्ये ॲड टीचर स्टोरी नावाचं एक ऑप्शन दिसेल. त्या ॲड टीचर स्टोरी ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर नवीन पेज ओपन होईल आपल्यासमोर आणि त्या ठिकाणी आपल्याला तीन ऑप्शन बघायला मिळतील. एक तर स्टोरी, दुसरा आहे क्लब ॲक्टिव्हिटी आणि तिसरा आहे TL. तर आपल्याला क्लब ॲक्टिव्हिटी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. हा तर ॲटोमॅटिकली क्लिक असतो, बट नसेल तर आपल्याला क्लब ॲक्टिव्हिटी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. Then त्यानंतर इथं सर्वप्रथम आपल्याला क्लास बघायला मिळतात. तर स्पोकन इंग्लिशचा प्रोग्राम आपण तीन गटामध्ये विभागलेला आहे. पहिला आणि दुसऱ्या गटा, पहिला वर्ग आणि दुसरा वर्ग याचा आपण एक गट तयार केलेला आहे. 3 ते 5चा आपण एक गट तयार केलेला आहे आणि 6 ते 8चा आपण एक गट तयार केलेला आहे. तर आपण कुठल्या वर्गाची ॲक्टिव्हिटी अपलोड करणार आहोत त्या पद्धतीने आपल्याला क्लास सिलेक्ट करायचा आहे. तर मी पहिल्या वर्गाची ॲक्टिव्हिटी म्हणजे पहिल्या गटाची ॲक्टिव्हिटी अपलोड करतोय, तर 1 ते 2साठी मी पहिला वर्ग सिलेक्ट केला आहे. Then त्यानंतर या ठिकाणी बघा पुन्हा एक ॲरो दिसतोय. या ॲरोवरती क्लिक केल्यानंतर ही क्लब्स आहेत. या ॲरोवरती क्लिक केल्यानंतर सर्वात खाली यायचं आहे आणि या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल spoken English program, spoken English standard 1 2. म्हणजे आपण पहिला वर्ग सिलेक्ट केला त्याच्यामुळे इथं 1 2 आलं. समजा आपण इथं तिसरा वर्ग सिलेक्ट केला असता तर इथं 3 to 5 आलं असतं आणि समजा आपण सहावा, सातवा किंवा आठवा वर्ग सिलेक्ट केला असता तर 6 to 8 या ठिकाणी आलं असतं. तर आपण या स्पोकन इंग्लिश स्टँडर्ड 1 2 या क्लबला सिलेक्ट करायचं आहे. Then त्यानंतर सर्वात खाली आपण या ठिकाणी बघू शकताय की डाव्या बाजूला अपलोड प्रोजेक्ट नावाचं एक ऑप्शन दिसत आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक इंटरफेस ओपन होईल. त्याच्यामध्ये विचारलं जाईल की आपल्याला काय अपलोड करायचं आहे, इमेज, व्हिडिओ. तर आपल्याला व्हिडिओ या ऑप्शनवरती क्लिक करून आपल्या गॅलरीमध्ये जायचं आहे. बट मी जस्ट टेस्टिंगसाठी आपल्याला करून दाखवतो, त्यामुळे मी इमेज ऑप्शनवरती क्लिक करतोय, बट आपल्याला व्हिडिओ या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. Then त्यानंतर आपला जो व्हिडिओ बनवलेला आहे तो सिलेक्ट करून आपल्याला ॲड या बटनवरती क्लिक करायचं आहे. जसं आपण ॲड या बटनवरती क्लिक करणार, एक नवीन इंटरफेस आपल्यासमोर ओपन होईल. याच्यामध्ये एक डिस्क्रिप्शन आपल्याला दिसेल. तर या डिस्क्रिप्शनमध्ये आपण लिहू शकता की आपल्या शाळेचं नाव, की आजच्या डेटमध्ये आपण हे चॅलेंजेस पूर्ण केले किंवा तीन विद्यार्थ्यांचे नावसुद्धा लिहू शकता. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा आहे टॅग. तर डिस्क्रिप्शन लिहून झाल्यानंतर Challenge 1, जसं मी आपल्याला क्लिक करून दाखवलं आहे, तर Challenge 1 या हे टॅग्स दिलेले आहेत. तर Challenge 1 या टॅगला आपल्याला क्लिक करायचं, जस्ट क्लिक करायचं आहे आणि सेव्ह, हा जो सेव्ह दिसतो या सेव्ह या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सेव्ह या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्या इंटरफेसवर एक ग्रीन कलरची पट्टी म्हणतोय ते येईल आणि ती 100 झाल्यानंतर आपला ॲटोमॅटिक जो व्हिडिओ आहे हा स्पोकन इंग्लिश क्लबमध्ये अपलोड केला जाईल. तर अशा पद्धतीने ही अपलोडची प्रोसेस आहे. तर या पद्धतीने आपण स्पोकन इंग्लिश या प्रोग्राममध्ये गटानुसार व्हिडिओज अपलोड करू शकता. आणि आजच्या डेटमध्ये फक्त Challenge 1 हे आपलं सुरू आहे तर आणि ते कंप्लीट करायचं आहे. त्यामुळे Challenge 1 याच ऑप्शनला हेच टॅग आपल्याला वापरून आपला व्हिडिओ आपल्याला सेव्ह करायचा आहे. So thank you.